नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत मटर पुलाव. अगदी कमी मसाल्यांमध्ये आपण आज हा तयार करणार आहोत. तर चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मटर पुलाव बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी गॅसवर एक प्रेशर कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झालं आहे, त्यामध्ये मी इथे साजूक तूप घेते आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी ॲड करूया. मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये एक चमचा जिरे ॲड केले आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, एक बारीक कट केलेला कांदा ॲड करते आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या ज्या मी अशा उभ्या कट करून घेतलेल्या होत्या. आपण जे आज मटर पुलाव जो बनवणार आहे तो आपण बिलकुल मसाल्याचा बनवणार नाहीये, फक्त आपण यामध्ये हळदीचा वापर करणार आहोत. कुठल्याही प्रकारचे खडे मसाले किंवा गरम मसाला आपण यामध्ये वापरणार नाहीये. साधारण आपण हा पुलाव एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ असा माप घेतलेला आहे. तर साधारण हे तीन ते चार लोकांना व्यवस्थित पुरतो. मी इथे लसूण आणि खोबऱ्याची अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदाही व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये एक कट केलेला बटाटा ॲड करणार आहोत, एक छोटा टोमॅटो आणि एक वाटी भरून वाटाणे. हिवाळ्यामध्ये आपल्याला वाटाणा खूप जास्त प्रमाणामध्ये दिसत असतो, तर अशा वेळी आपण तो आणलाही पाहिजे आणि त्यापासून असे काहीतरी वेगवेगळे आयटम देखील आपण बनवले पाहिजे. हे सीझनल जे फूड आहे ते आपण खाल्लेच पाहिजे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत, थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि यामध्ये थोडीशी हळदी पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी इकडे ह्या वाटीच्या मापाने एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि इथे अर्धी वाटी मी इथे तूर डाळ घेतलेली आहे. मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे तांदूळ ट्रान्सफर करणार आहोत. तांदूळ टाकल्यानंतर ही डाळ देखील आपण यामध्ये ट्रान्सफर करूयात. आता ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इथे मोजून पाणी टाकायचं आहे. तर एका वाटीला दोन वाटी असं आपण हे प्रमाण घेणार आहोत. तर इथे एका वाटी तांदळाच्या दोन वाटी पाणी आणि अर्ध्या वाटीची एक वाटी डाळीचं हे पाणी आणि आपण जे यामध्ये बटाटा मटार वगैरे वापरलेले आहे त्यासाठी हे एक वाटी पाणी. आता हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून हलवून देणार आहोत.
आता आपण ह्या कुकरचं झाकण लावणार नाही आहे, हे असंच आपण याला तयार करून घेणार आहोत. तर साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला मस्त असा पुलाव हा रेडी झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि यावर थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. प्रकारे आपला हा मस्त असा मटर पुलाव तयार झालेला आहे. आपण गरमागरम हा आता खाणार आहोत. तर तुम्ही देखील असा मटर पुलाव नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.